नमस्कार, मी प्रियांका पाटणकर, पाटणकर गुरुकुल अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरतीला अत्यंत महत्त्वाचा असणारा संख्या नावाचा टॉपिक आज आपण बघणार आहोत. संख्या, आता बघा संख्या संख्या म्हणजे काय असते तर जे आपण सर्व संख्या मोजत असतो त्या आपण सर्व संख्यांना मो-, संख्या असं म्हणत असतो. आता संख्यांच्या आज आपण वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. पहिला प्रकार आहे बघा नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्याला आपण इंग्लिशमध्ये नॅचरल नंबर्स म्हणजे आपण एन ह्या शब्दाने डिनोटेड करत असतो. नैसर्गिक संख्या म्हणजे काय असते, मोजता येणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. कुठल्याही प्रकारच्या संख्या कशाही मोजू द्या, मोजता आलं की आपण त्याला म्हणायचं की नैस-, नैसर्गिक संख्या. कोणत्याही वस्तूची मोजणी ही एक पासूनच होत असते बघा. आता नैसर्गिक संख्यांचा संच लिहिण्याची पद्धत असते, म्हणजे संच लिहितो आपण एन म्हणजे नॅचरल नंबर्सने, बरोबर महिरपी कंसामध्ये सर्वात लहान संख्या एक, एक नंतर क्रमाने येणारी दोन, दोन नंतर तीन, याचप्रमाणे आपण इन्फिनिटी पर्यंत करतो आणि कंस पूर्ण करतो. म्हणजेच नैसर्गिक लिहिणे संख्या लिहिण्याची पद्धत आहे महिरपी कंसामध्ये एक, दोन, तीन आणि जोपर्यंत आपण लिहू शकतो तिथपर्यंतची संख्या म्हणजे इन्फिनिटी पर्यंतची. सर्वात लहान एक ही संख्या नैसर्गिक संख्या आहे. तर इन्फिनिटी सर्वात मोठी संख्या आपल्याला नैसर्गिक संख्या कोणती आहे ती सांगता येत नाही, त्याला आपण इन्फिनिटी असं म्हणत असतो. बघा पुढची संख्याचा प्रकार आहे पूर्ण संख्या. पूर्ण संख्याला आपण होल नंबर म्हणत असतो. पेपरमध्ये बराच वेळा प्रश्न विचारला जात असतो बघा. जर समजा डब्ल्यू ह्या संख्येने कुठल्या संख्यांचा प्रश्न संच विचारलेला आहे, संख्यांचा संच विचारलेला आहे, तर तो संच असतो डब्ल्यू म्हणजे होल नंबर म्हणजे पूर्ण संख्या. आता बघा सुरुवातीला आपल्या नैसर्गिक संख्यांचा शोध लागला, त्याच्यामध्ये एक पासून आपली सुरुवात झालेली होती. त्याच्यानंतर परत काही काळानंतर शून्याचा शोध लागला, मग शून्याचा ला-, शोध लागला, शून्य व नैसर्गिक संख्या संख्या मिळून तयार होणाऱ्या संख्याला पूर्ण संख्या म्हणतात. म्हणजेच जो नैसर्गिक संख्या आहे त्याला पूर्णत्व प्राप्त करण्याचं काम ह्या शून्य करत असतो, म्हणजे पूर्ण संख्या करत असतो. डब्ल्यू म्हणजे पूर्ण संख्यांचा सेट हा महिरपी कंसामध्ये एक, दोन, तीन तिथपासून इन्फिनिटी पर्यंत असतो. म्हणजेच झिरो ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे, तर सर्वात मोठी संख्या ही आपण सांगू शकत नाही.